रविवारी मुंबईच्या बोरिवलीत एका गेस्ट हाऊसवर एटीएसनं छापा मारला. या छाप्यात त्यांनी चौघांना बेड्या ठोकत घातक शस्त्र जप्त केली आणि एका दरोड्याचा डाव उधळून लावला. हे चौघे सराईत चोर असल्याचं बोललं जातंय. त्यातील काही जण तर तुरुंगवास भोगून आलेले आहेत. त्यांच्याकडून घातक शस्त्रासह एक वाहन सुद्धा जप्त केलंय. पाहूया कोण होते ते दरोडेखोर, कुठं टाकायचा होता दरोडा आणि कसे लागले ते पोलिसांच्या हाती, याविषयीचा सविस्तर रिपोर्ट.
मुंबईच्या कस्तुरबा पोलीस ठाण्याच्या ताब्यातली ही टोळी मुंबईत मोठा गुन्हा करण्याच्या उद्देशानं आलेली. सगळेच्या सगळे उत्तर भारतातले सराईत गुन्हेगार. शहादत हुसैन, अस्लम खान, नदीम अन्सारी, रिझवान लतीफ, नौशाद अनवर आणि आदिल खान अशी त्यांची नावं आहेत. ज्वेलर्सची दुकानं लुटण्याच्या उद्देशानं ते आले होते.
आरोपी आहेत. सहा आरोपी जे आहेत ते दिल्लीचे आहेत. त्यांच्याकडे एक स्कॉर्पिओ आहे, त्यातून ते आले होते. दोन दिवसापासून ते सदरच्या गेस्ट हाऊसमध्ये होते. त्यांची झडती घेतल्यानंतर त्यांच्याकडे एकूण तीन वेपन्स मिळालेले आहेत, एकोणतीस काडतुसं मिळालेली आहेत, दोन चॉपर, त्याचप्रमाणे दरोड्याची तयारी त्यांची होती. मुंबई व मुंबईच्या आजूबाजूतील परिसरामध्ये ते रेकी त्यांची चालली होती आणि कुठेतरी ते दरोडा टाकण्याच्या तयारीमध्ये होते. त्यामध्ये त्यांचं टार्गेट हे ज्वेलर्स शॉप असं होतं.
बोरिवलीच्या हॉटेलात मुक्काम केलेल्या या चार संशयितांची माहिती एटीएसला मिळाली. त्यांनी ही बाब कस्तुरबा पोलिसांना कळवली. त्या माहितीची शहानिशा करून पोलिसांनी हॉटेलवर छापा मारला आणि या दरोडेखोरांना त्यांच्याकडच्या शस्त्रांसह पोलिसांनी अटक केली.
कस्तुरबा पोलीस स्टेशन अंतर्गत एक एलोरा गेस्ट हाऊस आहे. या ठिकाणी सहा संशयित इसम हे आले असल्याची माहिती ए टी एस पथक जुहू मुंबई यांना मिळाली होती. त्यांनी ती माहिती ए टी सी पथक कस्तुरबा पोलीस स्टेशन येथील ए पी I Shri Narvekar यांना ती सांगितली. त्यानंतर सदरच्या माहितीवरती जो काही आहे ते वर्कआउट करण्यात आलं. त्या ठिकाणी सापळा रचण्यात आला.
देशाची आर्थिक राजधानी असलेल्या मुंबईच्या सुरक्षेची जबाबदारी असलेल्या यंत्रणा कायम ऑन ड्युटी असतात. त्यांच्या खबऱ्यांचं नेटवर्कही कायम सक्रिय असतं. त्यामुळे वेळीच या टोळीची माहिती मिळाली आणि सशस्त्र दरोड्याचा प्लॅन उद्ध्वस्त झाला. मुंबईहून पी मल्लिकार्जुनसह रशीद इनामदार, Pudhari News.